आणि विवेकानंद आश्रमाला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर माझा हेतू असा आहे की आज सर्व धर्मांमधली नीतिमत्ता हरवलेली आहे, अध्यात्म हरवलेलं आहे आणि फक्त कर्मकांड शिल्लक राहिलेलं आहे. तर म्हणून हा सगळा समाज, राजकारण, प्रशासन याच्यात क्रायसिस निर्माण झालेले आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता जी काही अवस्था आलेली आहे ती धर्माला ग्लानी आलेली आहे. जशी महाभारतकालीन कुरुक्षेत्रावरील युद्धापूर्वी ग्लानी आलेली होती आणि भगवान श्रीकृष्णाने ती ग्लानी दूर करण्यासाठी, त्या श्रीकृष्णाने त्या अर्जुनाचा भ्रम दूर करण्यासाठी भगवद्गीता सांगितली. तशीच आज माझ्या देशामध्ये जे काही धर्म असतील चार पाच, त्याच्यामध्ये अध्यात्म सांगणं खूप आवश्यक आहे, नीतिमत्ता जोपासणं खूप आवश्यक आहे. तरच आमचा समाज, आमचं कुटुंब, आमचं राजकारण, आमचं समाजकारण आणि आमचं प्रशासन हे चांगलं राहू शकतं.
त्यांच्याशी बोलणं झालं की इकडे.
हो हो हो.
ते आवाळे सर लागलं का फोन? आवाळे लावू का? हा, लावा ना आवाळे म्हणा, गाडीतून चाबी घेऊन ये इथं पटकन वॅगनार, नाही तर गारवे चाबी आणून पाठवलं गारवे.
म्हणजे आधी ते होतं, प्राथमिक स्वरूपाचं होतं.
हो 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 हो
हो, त्याच्यानंतर एक एक डेव्हलप सुरू झालं ते.
हा हा हा.
सुंदर वातावरण, सुंदर वातावरण.
हे सुलभ, हे सुलभ. हो.
आमच्या सोबत आहेत शुकदास महाराजांच्या या आश्रमातील संचालक श्री अशोक दादा वीर साहेब. मी विचारतो त्यांना, दादा ते बेट कशासाठी बनवलंय बरं?
हा, तर हे बघा आता की अं, कन्याकुमारीचं जे बेट आहे ते स्वामी विवेकानंदांच्या त्यागाची आणि शक्तीची आणि देशभक्तीचं ते प्रतीक आहे.
हा जी, येस येस येस.
तर मग स्वामी शुकदास महाराज हे स्वामी विवेकानंदाच्या विचारावर चालणारे आहेत आणि मागील पन्नास वर्षामध्ये विवेकानंद आश्रम हिवरा बुजुर्ग, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा इथं स्वामी शुकदास महाराजांनी रुग्णसेवा, शिक्षण सेवा आणि धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजामध्ये जी जागृती केली, तर त्या जागृतीपैकी एक महत्त्वाचा ड्रीम प्रोजेक्ट जो आहे तो म्हणजे हे अ, विवेकानंदाचं बेट, कोराडी प्रकल्प.
हा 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 हम्म हम्म हम्म. हो हा. मग तिला जाण्यासाठी मार्ग मग?
हा, त्या जाण्यासाठी ह्या बोटी आहेत ना.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, ह्या बोटी आहेत, या बोटीने तुम्हाला जाता येते आणि त्याच बोटी तुम्हाला परत आणतात.
हा हा हा. ओ
हा, जसं आपण असं म्हणू की कन्याकुमारीला जे बेट आहे तर तशीच ही प्रतिकृती महाराजांनी इथं उभी केली की जेणेकरून अ, स्वामी विवेकानंदाच्या शक्तीचा, ज्ञानाचा आणि त्यागाचा परिचय आपल्या परिसरातील, महाराष्ट्रातील लोकांना व्हावा, विद्यार्थ्यांनी खास करून विवेकानंदापासून प्रेरणा घ्यावी, या उद्देशानं पाटील साहेब हे बेट महाराजांनी आणि आश्रमाने उभं केलं.
हा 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 हा. Yes yes yes. चला, धन्यवाद.